शेवगाव तालुक्यातील बोधेगाव इथं वाळू माफियांनी तलाट्यावरती हल्ला केला असून तलाठी अंधारे यांच्या डोळ्याला गंभीर दुखापत झाली आहे. शेवगाव व पाथर्डीचे प्रांताधिकारी प्रशांत खेडकर यांनी वाळू माफियांविरोधात उघडलेल्या धडक कारवाईनं धास्तावलेले वाळू माफिया आता महसूलच्या कर्मचाऱ्यांवरती हल्ले करू लागलेत. एवढंच नाही तर वाळू माफियांशी असलेल्या काही कर्मचारी व त्यांच्या संबंधांमुळे आता महसूल कर्मचारीही धास्तावले आहेत. शेवगाव तालुक्यातील बोधेगाव इथं वाळू माफियांकडून बोधेगावचे तलाठी बाबासाहेब अंधारे यांच्यावर बुधवारी रात्री हल्ला झाला. वाळून भरलेली ट्रक थांबवायला गेले असता हा प्रकार घडला. वाळू माफियांकडून त्यांना गंभीर स्वरूपाची मारहाण झाली. तलाठी अंधारे यांच्या डोळ्याला गंभीर दुखापत झालेली आहे. तसंच त्यांना पुढील उपचारासाठी अहमदनगरला हलवल्याचं शेवगाव येथील ग्रामीण रुग्णालयाच्या डॉक्टरांनी सांगितलं. तरी कलम 75 नुसार शेवगाव पोलीस स्टेशनचे भागवत चेमटे, गौतम बेळगे व इतर 5 अनोळखी आरोपींच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
आणि त्याचबरोबर आमचे प्रांतसाहेब आणि आमचे याचे सर्कल भाऊसाहेब आणि पूर्ण आमची टीम येत होते. आणि मध्यंतरीच गाड्या आल्या म्हणून मग मी त्या गाडी त्याचा ट्रॅक करण्यासाठी पाठीमागं तिथे गेलो. तर लाडजळगाव हद्दीमध्ये खंडोबा मंदिराजवळ,
बाडगाव ना?
बाडगाव रस्ता लाडजळगावची हद्द आहे ती. तर त्या रस्त्यावर तिथं मी पहिल्यांदा गाडी अडवली. पाठीमागून येणाऱ्या गाड्यापैकी परत एक गाडी म्हणजे पाठीमागं थांबल्या त्या आणि त्याच्यापैकी मग सुरुवातीला ड्रायव्हर आणि त्याचा को ड्रायव्हर क्लीनर तो पळून गेले आणि मी मग कुणी गाडी पळून नेऊ नये म्हणून मी स्टेअरिंगवर बसलो. तिथं बसल्यानंतर मग थोड्या वेळच्या तीन मुलं आले. तीन मुलं आल्यानंतर ते पाहणी करून गेले. तेवढ्यात मिनटे मला फोन येत होता, म्हणजे मी प्रांतसाहेबांची आमच्या सगळ्या टीमशी कॉन्टॅक्टमध्ये होतो. सगळ्यांना मी फोन केले होते की अशी अशी गाडीवर पकडलेली आहे.